अन कुणी पारखा, पहा निरखा कुणी अन कुणी पारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा.
नाही चेहरा जगी रमा सारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा.
बघा, धरण्यास सावली त्या उन्हात कोटीवर, झाला आभाळ तो तिचा फाटका पदर.
झाला आभाळ तो तिचा फाटका पदर, झाला आभाळ तो तिचा फाटका पदर.
माता रमाईनं मोठ्या हलाखीच्या प्रसंगामध्ये, गरिबीच्या गरिबीच्या प्रसंगामध्ये तुम्हाला आम्हाला या नऊ कोटी समाजाला आपल्या पदरामध्ये ओढीमध्ये घेतलं. बाबासाहेब आपल्यासाठी परदेशात शिक्षणासाठी गेले. माता रमाईने स्वतःचे पोटचे गोळे कुर्बान केले, पण बाबासाहेबांना कळू दिलं नाही, केवळ तुमच्या आमच्यासाठी. आणि म्हणून माँ रमा तेरा दर्जा आसमान से भी ऊंचा है, माँ रमा तेरा दर्जा आसमान से भी ऊंचा है, ये ममता का हिमालय भी तेरे कद से नीचा है. ये करोड़ों बच्चे कैसे संभाले होंगे माँ रमा ने अपने आंचल में. कल यही सवाल मैंने मेरी माँ से पूछा है, मैंने मेरी माँ से पूछा है. माय मावल्यानो, आपल्याला आपले दोनच लेकरं जड झाले, पण माता रमाईनं गरिबीच्या काळामध्ये हा नऊ कोटी समाज सांभाळला. नाही म्हणून धरण्यास सावली त्या उन्हात कोटीवर, झाला आभाळ तो तिचा फाटका पदर.
झाला आभाळ तो तिचा फाटका पदर, झाला आभाळ तो तिचा फाटका पदर.
जात सामावला हा समाज पोरका, जात सामावला हा समाज पोरका, नाही चेहरा जगी रमा सारखा.
नाही चेहरा जगी रमा सारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा.
शेवट सादर करते. या गीताचे कवी माझे मोठे बंधू निलेश दादा पवार लिहितात, भीम तो ज्ञान सागर अडाणी रमा, क्रांती सूर्याच्या पण छायवानी रमा.
क्रांती सूर्याच्या पण छायवानी रमा, क्रांती सूर्याच्या पण छायवानी रमा.
माय माऊल्यानो, आजच्या या संविधान दिनाच्या निमित्त माझ्या माय माऊल्यांना सांगायचंय या रमाईच्या गीतामध्ये की मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी. आपण आपल्या आईला मम्मी म्हणतो, स्टँडर्ड झालो आपण, की मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी, गार झोप येईल अशी अंगाई शोधते मी. मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी, गार झोप येईल अशी अंगाई शोधते मी. घडविला जिने या भारताच्या घटनेचा शिल्पकार, तुमच्यात माऊल्या अशी रमाई शोधते मी, अशी रमाई शोधते मी. भीम तो ज्ञान सागर अडाणी रमा, क्रांती सूर्याच्या पण छायवानी रमा.
क्रांती सूर्याच्या पण छायवानी रमा, क्रांती सूर्याच्या पण छायवानी रमा.
निलेशा भीम लढ्याची ती झाली प्रेरिका, निलेशा भीम लढ्याची ती झाली प्रेरिका, नाही चेहरा जगी रमा सारखा.
नाही चेहरा जगी रमा सारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा.
चंद्राला लाजवी, चंद्राला लाजवी, चंद्राला लाजवी, लाजवी तारका, नाही चेहरा जगी, नाही चेहरा जगी रमा सारखा.
नाही चेहरा जगी रमा सारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा, नाही चेहरा जगी रमा सारखा, नाही चेहरा
नाही चेहरा जगी रमा सारखा. ऐका, माझे मोठे बंधू संदीप दादा मल्हारे यांच्याकडून मला शंभर रुपयाची भेट आशीर्वादाच्या रूपात भेटलेली आहे. तुम्ही देऊ नका, टाळ्या वाजवा तुम्ही. हे माझ्यासोबत रोज असतात तरी मला रोज पैसे देतात. तुम्ही देऊच नका, टाळ्याच वाजवा तुम्ही फक्त. आयोजकांनी दिलेत मला भरपूर पैसे. आता ये.
Hello hello Onkar Bansode sir, पत्रकार, पत्रकार चळवळीतले उत्कृष्ट पत्रकार म्हणून ज्यांचा नावलौकिक आहे ओंकारजी बनसोडे सर, कृपया आपण विचार मंचावरती यायचंय. रिपब्लिकन सेना युवक जिल्हाध्यक्ष आणि काँग्रेसचे सक्रिय पदाधिकारी सन्माननीय स्वप्नील भैया शिंगाडे यांनी सन्माननीय मंजुषाताई शिंदेच्या लय बळ आलं या भीमाच्या पोरात या गाण्यासाठी पाचशे रुपयाचं आर्थिक धम्मदान सन्माननीय मंजुषाताई शिंदे आणि त्यांची पार्टी यांना दिलेला आहे.
हॅलो,
सन्माननीय स्वप्नील भैयांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ऐका, सार्थक माने यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आहे, धन्यवाद. आणि राजाभाऊ सरोदे यांच्याकडून सुद्धा मला पाचशे रुपयाची भेट मिळालेली आहे, आभार आहे. जय भीम.
ओंकार बनसोडे सर, एक सत्कार राहून गेलेला आहे. ज्यांनी या कार्यक्रमासाठी त्यांचा ब्रेन दिला, बौद्धिक योगदान दिलं असे पत्रकार, एक चांगले पत्रकार सन्माननीय ओंकारजी बनसोडे सर यांचा सत्कार राहून गेलेला आहे.
राजाभाऊ सरोदे, वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट.
कृपया बी आर आंबेडकर प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो, सगळ्या टीमला की ओंकार बनसोडे सरांचा सगळ्यांनी मिळून सत्कार करावा. पुष्पगुच्छ आणि गमछा देऊन आणि भारताच्या संविधानाचे उद्देश पत्रिका देऊन त्यांचा सत्कार करावा. चोला फायनान्स, चोला फायनान्स, चोला फायनान्सचे जनरल मॅनेजर त्यांनी पाचशे रुपयाचं आर्थिक धम्मदान दिलेलं आहे.
कृपया त्यांनी ते स्वीकारावं. चोला फायनान्सचे जनरल मॅनेजर सन्माननीय हिरवे साहेब यांच्याकडून मंजुषा शिंदे यांच्या या गायकीला पाचशे रुपयाचा आर्थिक धम्मदान आलेलं आहे. कृपया त्यांनी ते स्वीकारावं. हिरवे साहेबांचं या ठिकाणी मंजुषा शिंदे आणि पार्टी यांच्याकडून आभार.
हॅलो. हो आ हो आ हो हो आदमी को क्या क्या दान दिया है, ये ज़मीं चांद सूरज आसमान दिया है, लेकिन मेरा भीम जी।
भी बड़ा दानी है किरण, मेरे भीम जी ने बहुजनों को जीवन दान दिया है।
हॅलो हॅलो, या कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्याकडे वळत आहोत, शेवट करत आहे आणि तुमच्या आशीर्वादानं माझं महाराष्ट्रभर गाजलेलं गीत सादर करत आहे. आ अंगार विषमतेचा तुडवून भीम गेला, न घडणार जीवन आमचे घडवून भीम गेला. अंगार विषमतेचा तुडवून भीम गेला, न घडणारे जीवन आमचे घडवून भीम गेला. वादळ विषमतेचे अडवून भीम गेला, बुद्धाशी आमचे नाते जुळवून भीम गेला.
बुद्धाशी आमचे नाते जुळवून भीम गेला.
बुद्धाशी आमचे नाते जुळवून भीम गेला, नाहीतर गुलामीचा सुरुंग फुटला नसता कधी आणि समतेचा वादळ वारा सुटला नसता कधी. मनोज राजा भीम जर आपल्या पत्नी मुलात सुखानं रमला असता तर तुमच्या आणि माझ्या कमरेचा फडा सुटला नसता कधी.
तुमच्या आणि माझ्या कमरेचा फडा सुटला नसता कधी.
क्या बात आहे. आणि म्हणून माझी माय म्हणते, अग लय बळ आला आता शिक बळ आले तुम्हाला. आणि आमच्या साऊंडवाल्या दादाला सुद्धा लय बळ आलं. साऊंडवाल्या दादासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बघा, अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. लय बळ आलं,
माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात,
लय बळ आलं, अगं लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. कुणामुळं? कुणामुळं? आ कुणामुळं? अगं लय बळ आला माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
बघा, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबांच्या पुण्याईनं गुरवणारा पोरगा, गुरवणारा पोरगा बाई माझा साहेब झाला.
गुरवणारा पोरगा माझा साहेब झाला, गुरवणारा पोरगा माझा साहेब झाला.
गुरवणारा त्या त्या काळी.
त्या काळी गुरवणारा पोरगा माझा साहेब झाला.
गुरावणारा पोरगा माझा साहेब झाला. गुरावणारा पोरगा माझा साहेब झाला.
तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
माझी माय म्हणते की झेंडा निळा तो दिसतो जय भीमवाल्याच्या बंगल्यावर. बाबासाहेबांच्या पुण्याने झेंडा निळा तो दिसतो जय भीमवाल्याच्या बंगल्यावर, सुखाचा तो डोंगर वसतो जय भीमवाल्याच्या बंगल्यावर. काल जातीमुळे गावाबाहेर वस्ती असायची आमची निलेशा, पण आज ब्राह्मण चौकीदार असतो जय भीमवाल्याच्या बंगल्यावर.
माझा साहेब झाला. गुरवणारा पोरगा माझा साहेब झाला.
तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
आणि मग त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या माझ्या घरात.
बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात. बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात. बाबासाहेबामुळे तुझ्या माझ्या घरात.
क्या बात है? बघा, एका विहिरीवर पाणी बाया लागले शेंदाया,
एका विहिरीवर पाणी बाया लागले शेंदाया. एका विहिरीवर पाणी बाया लागले शेंदाया.
तिथं समतेच मंदिर आता लागेल बांधाया.
समतेचा मंदिर आता लागल बांधाया. तिथं समतेचा मंदिर आता लागल बांधाया.
पहिलं पहिली पूर्वीची परिस्थिती कशी होती?
पाण्याच्या घोटासाठी माझ्या माईला वनवन भटकावं लागायचं, पाणी वाडग माय म्हणावं लागायचं. परंतु आज बाबासाहेबांच्या पुण्याईने नदीचं पाणी डायरेक्ट नळाने आपल्या घागरीत आहे. बिसलरीचं पाणी पितो आम्ही आणि विहिरीवर जाण्याची गरजच नाही. नळाचं पाणी डायरेक्ट घरामध्ये नळ, दारात नळ, बेसिंग मध्ये नळ, बाथरूम मध्ये नळ, शावर खाली आंघोळ करतो आम्ही बाबासाहेबांच्या पुण्याईने. पूर्वी माझ्या माईला पिण्यासाठी पाणी मिळत नव्हतं, सवर्णाच्या बाईकड हात पसरावा लागायचा. म्हणून म्हणायचं की काल आडात पाणी होतं, विहिरीत पाणी होतं, तळ्यात पाणी होतं. काल आडात पाणी होतं, विहिरीत पाणी होतं, तळ्यात पाणी होतं. अरे त्याच पाण्यासाठी आमच्या डोळ्यात पाणी होतं. पण आज बाबासाहेबांच्या पुण्याईने भीमामुळे नऊ कोटीची पेटली आज चूल आहे. भीमामुळे नऊ कोटीची पेटली आज चूल आहे. पैसा आदला कमी नाही, खिसा आमचा फुल आहे. काल पाण्यासाठी तुम्ही आमचा छळ केला भडव्यांनो, पण आज भीमाच्या पुण्याईने निलेशा आमच्या बंगल्यात स्विमिंग पूल आहे. एका विहिरीवर पाणी बाया लागल्या शेंदाया,
एका विहिरीवर पाणी बाया लागले शेंदाया, एका विहिरीवर पाणी बाया लागले शेंदाया.
तिथं समतेच मंदिर आता लागल्या बांधाया.
आता समतेचा मंदिर आता लागले बांधाया, तिथं समतेचा मंदिर आता लागले बांधाया.
नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात, नात जुळू लागलं खालच्या वरच्या थरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, माझ्या घरात.
एका शेवट सादर करते. या गीताचे कवी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक आदरणीय प्रकाशजी जाधव औरंगाबाद वरून लिहितात. गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश,
गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश. गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश.
के पैसा आदला तिजोरी ठेवायला मिळते आणि पंथी परी जीवन तेवायला मिळते. मनोज राजा रमा भीमानं कष्ट केलं म्हणून तुम्हाला आणि मला पोटभर जेवायला मिळते.
गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश. गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश. गाव पंक्तीत आता बसू लागला प्रकाश. गाव.
थांबा, कार्यक्रम चालू झाल्यापासून पहिली माझी माय माऊली पहिली बाई आहे. कार्यक्रम चालू झाल्यापासून मावशी माझी हा विशा उषा विजय माने यांच्याकडून हे शंभर रुपये नसून लाख मोलाची भेट आहे माझ्यासाठी. तुम्ही देऊ नका, टाळ्या वाजवा तुम्ही. आणि ऐका, सुमनताई मस्के यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाची भेट आहे. आभारी आहे. जय भीम. बोलो. किरण भास्कर धीरज भास्कर बनसोडे पाचशे रुपयाची भेट आहे. धन्यवाद.
ताई, उस्मानाबादचे भीमसैनिक ही एक आगळी वेगळी ओळख आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. ही सगळी भीमाचे छावे निसते सगळ्याच बाबतीमध्ये परफेक्ट आहेत, लढवई आहेत आणि दिलदार पण तेवढ्याच आहेत. या आजच्या कार्यक्रमात लय बळ आले भीमाच्या पोरामध्ये. ही जी भीमाची सगळी पोर आहे त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी होणं खूप गरजेची गोष्ट आहे. या आर्थिक धम्मदानापेक्षाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे आंबेडकरी चळवळीचा आणि बाबांचा विचार घेऊन जाणारा जो ब्रेन आहे तो ब्रेन खऱ्या अर्थानं पुढे आला पाहिजे, त्यांचं कौतुक झालं पाहिजे. याच्यासाठी आपण या ठिकाणी जिल्हा वैरण विकास अधिकारी आयुष्यमान अमित शिंगाडे सर, एक उमद्या हृदयाचा अधिकारी, एक दिलदार अधिकारी, आंबेडकरी चळवळीला पोषक वातावरण तयार करून देणारा अधिकारी म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांचा सत्कार होणं गरजेची गोष्ट आहे. याच्यानंतर नुकताच.